या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापूर्वी आपले मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख, जे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आदर्श सरपंच म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होतं, बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला असतील तर ते संतोष देशमुख यांच्या ग्रामपंचायतीला होते. परंतु त्यांची दिवसा ढवळ्या उचलून घेऊन त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि तीही इतक्या निकृष्टपणे हत्या करण्यात आली की त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. मी काल त्यांच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला मसाजोगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा रोष लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती या माध्यमातून करणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या घटना सध्या सुरू आहेत, परंतु पोलिसांचा वचक त्यावर राहिलेला नाही असं कालच्या घटनेवरून दिसून आलं. अक्षरशः मी SP साहेबांच्या शेजारी बसलेलो होतो, लोक उठून शिव्या देत होते. इतक्यापर्यंतची पत आपल्या प्रशासनाची जायला नाही पाहिजे. ते जनतेच्या दृष्टीने आणि प्रशासनाच्या दृष्टीने चांगलं नाही. परंतु या ठिकाणी आम्ही आज काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांचे जरी मारेकरी हे 5-7 जण दिसत असले तर त्यांच्या पाठीमागं दुसरा अशा प्रकारचा एक मास्टर माइंड आहे, त्याची ही नावं लोक त्या ठिकाणी जाहीरपणे घेत होते. त्या कुटुंबावर प्रचंड अशा प्रकारचा घात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आल्यामुळे ती परिस्थिती त्या ठिकाणी हाताळली गेली. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, लोकांना शांत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, परंतु आमच्या बांधवांची डेड बॉडी 24 तास 30 तास त्या ठिकाणी सडत पडली. हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्रामध्ये जो सरपंच चांगलं काम करेल त्याच्यावर जर या वेळेत असेल तर हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. ही परिस्थिती सुधारली पाहिजे. आज आपण या काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधार शोधून काढले पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, IPS दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत त्यांचा तपास केला पाहिजे आणि CID मार्फत या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. म्हणून आम्हाला या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलेलं आहे. कुणालाही वेठीस धरायचा प्रयत्न सकल मराठा समाजाच्या वतीने कधीही झालेला नाही, आजही होणार नाही. फक्त या ठिकाणी आपले नायब तहसीलदार आलेले आहेत किंवा आष्टी पोलीस स्टेशनचे PI साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करणार आहे की आमचे
कशामुळे रस्ता रोको करण्यात आला होता, काय सांगाल?
मसाजोगचे सरपंच जे आदर्श सरपंच होते, जिल्ह्यामध्ये अनेक पुरस्कार त्या ग्रामपंचायतीला होते, अशा एका आदर्श सरपंचाची हत्या होऊन ते अत्यंत निघृण अशा प्रकारचा त्यांचा हात म्हणजे खून करण्यात आला, त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि पोलीस प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा लोकांचा रोष होता. मी काल त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून या राज्यातील सरपंचांनाही संरक्षण मिळालं पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधून काढण्यासाठी सरपंच परिषदेने आज जिल्हाभरात ग्रामपंचायती बंद ठेवण्याचं आवाहन केले. आज आपण पाहिले की राज्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती बंद आहेत. येत्या 3 दिवसामध्ये या संदर्भात आरोपींना जर नाही पकडलं तर राज्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती आम्ही बंद करणार आहोत. आणि एक सरपंच परिषदेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणी CIDची चौकशी झाली पाहिजे. आमचे जे संतोष देशमुख यांचा खून झाला, त्यांचे भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला संरक्षण देण्यात यावं. त्या ठिकाणचे PI Mahajan यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि महाजन यांचे सगळे फोन कॉल, त्यांना कोणी फोन केले, सरपंचांना पहिल्यांदा धक्काबुक्की केली त्यावेळेस पोलीस स्टेशनला त्यांचा गुन्हा का दाखल करून घेतला नाही, त्या ठिकाणी कोणाचे फोन आले होते का, पोलिसांवर दबाव होता का, या सर्व गोष्टीचा उलगडा झाला पाहिजे. या संदर्भात सरपंच परिषदेची ही कठोर भूमिका आहे आणि यापुढे तात्काळ या संदर्भातील आरोपी अटक केले नाहीत आणि पोलिसांनी या घटनेचा छडा लावला नाही तर राज्यभर सरपंच परिषद हे आंदोलन उग्र केल्याशिवाय राहणार नाही.